तर आता चला दारू बिरू पाजी देव. ये परशे दादा दारू पिजा. या राय सोयर मंडळी सर्व. अशा प्रकारे दारू पाजाना कार्यक्रम संपन्न होई गया. तर आता थोडंसं चाकणा दी देव, चाकणा लयलं. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आजना ब्लॉगमा तुम्हाला स्वागत आहे. तरी मित्रमंडळी, आज वह पित्तर पाटाना सण, सर्व पितरी अमावस्या, तर आज पुरणपोळीना स्वयंपाक राहीन आणि आपी वाडावडीला जेवाड जाऊ दिवसला. तर आमना आज तयारी चालू पुरणपोळीनी. बाकी काल दिवस जायलं इकडना एरिया आणि आपला गावकडे तंग आज. तर चला स्वयंपाक बिपाकनी तयारी करजं आणि कंटिन्यू व्हिडिओ देखा आजना पितर पाटाना. ही आपली डाळ आणि शिटी होई राहिनी आता. आणि इकडे चहा सकाळ सकाळ मग. तरी आपली चहा बी तयार होई गई, तर आता इराईन चहा. हे देखा आपली चहा. तर चला मित्रमंडळी, चहा बी पी लेव. आणि हे डायरेक्ट आज 4 वाजेनी उठी जायला सण आहे ना, तर त्यांनी करताय. आणि मान्या दोन्ही पोरी बी नाही आज, दोनच जण व्हायचं, सुनसान वाटत थोडंसं. तर सण तर मस्त रांधी बिंधी लेव आणि अड पिंपनेरला पोरं तिला पुसाडा जाना पडीन श्याम. तर चला मित्रमंडळी, काय काय तयारी होईन देखू बरं. मी बाहेर बसेल होता ना थोडंसं साईडला, तर काय काय तयारी करी नाही देखू बरं आता. तर तयारी चालू आहे, खापर बी आहे घ्या. देखा. बाप, ना पुरण बी काय घ्या अंग. आणि अंग पीठ बी मळाय जायलो आहे, देखा, दोन्ही बी जायलं. आणि अंग रशीला पाणी बी काढता येईल आणि भात बी शिजी घ्या. तरी आज जोरदार काम चालू. आज लवकर पुरणपोळ्या तयार होई जाते ना आमन्या. आणि डफडी बी तयार होई गई पुरणपोळ्या बनाडानी. तर आता बसाला अथरणा लावा तिनी आणि अंग डालकी बी तयार करत ठेवनी पुरणपोळ्या टाकायला. तर आता बठा मटेरियल वाहनाला आणि अठ आणि ऊन बी पका पडाय ना, कशी काय बनाडशी ना पुरणपोळ्या? बा, भलता गरम होईल. तर आता बसनी मग बनाडाला, पण आज घाम निघसतो ना. भलता बेकार गरम होईल, साधा ऊन का तुला बनाडता बनाडता घाम निघेल. हं? तर आता मग आहे ना वाडावडी साला जेवण थवाला पोसना पाना तोडायला जाऊ आणि मस्त पत्रवाय बनाडू तेसनी. तर अठ मस्त मोठा पोसना झाड आहे, अठ पोसना पाना तोडी लेव. तर आता पाना बिना तोडी लिधात पत्रवायला. आणि या पानाची मेन गोष्ट अशी, कडप देखशा ना तर या तीन तीनच पाना राहतील या, देखा, या अशा तीन तीनच. ते म्हणा मेन पान राव तोडना पड आणि या साईडला लावा ना या दोन्ही. पण पत्रवाई लावताना आता याला पान जर लावा तर एकच साईडना पाना बठा लागते ना राऊंडला, नाही तर मग याऊ अहो साईडने अशा दोन्ही साईड. तर आता पाना तोडली का तुम्हाला देखाडू कशा पत्रवाया बनाडतात ती. पहिला आम्ही ना पुरा पत्रवाया बनाडाना, एकाना डायरेक्ट चार चार पाच पाच पोता आठ रोज मग बनाडाना डायरेक्ट. आणि एकाना आम्ही पोसना पाना अशा पत्रवाया खूप बनाडेलच डायरेक्ट, म्हणजे ना, एक दिवस मग 200-200 पत्रवाया डायरेक्ट बना टाकतो आम्ही.
तो मै धाकला होता हो, म्हणजे 8-9 वर्ष होता तव. तव ना तव मै दुसरी तिसरीला व्हाव, तव बनाडा ना. आया सांगा नी, जर तुम्ही बनाडशान तर लच्छी भेटीन बुवा ना, लच्छीना ग्लास. तर एक लच्छीना ग्लाससाठी 8 रोज डायरेक्ट पत्रवाया शिवाना, ते बी रोजनी 200, तर लच्छी भेटीन बुवा, तर 200 शिवाना डायरेक्ट. अशा टॅमिना होता पहिलं. तर आता पत्रवाय बनाडासाठी समोर निंब तर येना काड्या लागतील. अशा प्रकारे आपल्या काड्या इशिली आहेत. तर या अशा निमण्या काड्या लागत्या पत्रवाय बनाडाला, नाही तर ना डालखी, जुनी डालखी राहिनी ना मुडेल तुडेल तर एकच नंबर तिन्या काड्या तर डायरेक्ट मस्त चाकू काय बारीक बारीक काड्या कराना आणि तिन्या एकच नंबर पत्रवाय बनाना. मग आपली भट्टी बी चालू आहे का आता पुरणपोळीने, आणि आता बनी जाईल वाटत एक.
एक नाही, तीन वऱ्या होई.
तीन होई ग्यात? बाप माव एकच होईन काय? पका शेकाट राहिना मग ऊन? पका शेकाट राहिना? हं? का काही नाही? काही नाही, काही नाही, गरम होई राहिना. अरे वा, काय टेन्शन नाही. अशा पद्धतीने बनाडताय. नंतर अशा फिरवाना आता गोल गोल. आता हिला लाटी लाटी ना परातनी एवढी बनाडाना पहिलं. आता पूर्ण परातनी एवढी होई चालली मोठी. तर आता हे हात लीन मग आता हात बनाडाना. लाटाई आता ती पूर्ण अशा पद्धतीने. आणि देखा भो, अशा करणी टेरिंग फिरवना पडे.
<laughs> हा. गाडी टेरिंग.
गाडी टेरिंग. ड्रायव्हरकी जर शिकना तर पहिलं पुरणपोळ्या बनाना पडते नाही अशा खापरण्या. तेव्हा ती टेरिंग धरता येईल. हे देख, मस्त पुरणपोळी. आणि आता अशा टाकी दिदी.
पण एकच कडे.
अरे, तू बी काय एका साईडला टाकी दिदीस.
थोडं पुढं पुढं मोबाईल कर.
हा. अंग खाल डोलली का काय ना? काय डोलली खायला?
नाही, पण एकच कडे पैसे.
तर मै मोबाईल करना बनी. तिरपटा काय गे?
आणि
देखा.
तू पुढं पुढं मोबाईल करशील तर.
देखा मित्रमंडळीची गोष्ट म्हणजे मै चुकाय घ्या बाबा, अशा मै चुकाड दिदी पुरणपोळी बनाडाना. पण काही तरी मस्त बा खाल काही नाही, गई नाही.
आता तूप
सवारे जाईन, आता तूप लाई दे त्याला मस्त. आता पलटी मारीन. हे देखा मस्त, एकदम भारी. हे देख भारी फुरा लागी बरं का आता, एकदम मस्त. हे देख कचोरी टाईप सुपर पुरणपोळी आपली कशी फुली राहिनी दणकेबाज. देख ना, अशी बनाड बुवा आपली बाई पुरणपोळी. एक नंबर ना हो. बेना लेवा ना का मग आता का काही नाही नको? हं? तू सांगशील तर बेना बी ले मस्त.
वाफ काढना पडी.
आता वाफ काढी टाकी तिने. वाफ ठोका ना बनी. मस्त पलटी मारली आता. अशा उलटा पलटी अजून जाईन खाल पडी.
वाहिले आता तर तेवरच वाहिले वाना आणि मग गडी वा आणि का आपला आपला मस्त टोपलीन थै देवाना. अशा पद्धतीने आमच्या पुरणपोळ्या बन राहण्यात, पण पक्की गरम होत ना, तर पुरा हात जळ डायरेक्ट. सोपा काम नाही भाऊ पुरणपोळी बनाडाना नाव.
आणि
कठीण काम बोलता. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आपला पुरणपोळीना स्वयंपाक चालू, तोपर्यंत मी पत्रवाई बनाडू, तुम्हाला देखाडू कशा बनाडता ती. म्हणजे आता तुम्हाला पत्रवाई बनाड देखाडू. पहिला आम्ही बनाडाना अशा पान लावाना, हो हो, मधार एक गोल पान, त्याला अशा लावाना, न्या काड्या लावानी, मग मधार कापी लेवाना, मग परत चांगली साईड लाव पान लावाना अशा अशा प्रकारे. परत पान लावाना, गोल व्हायला पाहिजे पत्रवाई. तर अशा प्रकारे आपली पत्रवाई तयार होई गई. हे देखा मित्रमंडळी, अशी पत्रवाई बनाड होता पहिला आम्ही 200-200 पत्रवाई. तर आता ये मग मस्तपैकी वाडावडील साला भोग देऊस. तरी चला मित्रमंडळी, आता पुरणपोळ्या बी तयार होई घेत, आता जेवण जेवाड देऊ देवसाला. तरी मित्रमंडळी, देव पुंजाला असतो तर काय होय ना, क्वार्टर बुलाय घ्या दारू. तर वाडावडी साला दारू लागे ना, तर आता अर्जंट घ्या वरी लय नाव एक 90, कारण की वाडावडी साला पाजनास पडे ना, अशी गंमत. जवळ जिवंत होतात तर काही नाही, आपा सांगा ना भाऊ, जा रे या 100 रुपयालीसनी क्वार्टर लय, तो हात झटका ना, हां काय बी मला लेवा दौडस अशा दया. आणि आता देख ना, आता बुलाय गेल तर बळजबरी घ्याव आणि लय बनाव, आणि आता बळजबरी पाजीन.
वाह!
अशी गोट राबो. चला आता जेवाड देज बटासाला. आता आपली पत्रवाई बी लिलेव वाडावडी साला जेवण थवाला. तरी मित्रमंडळी, आता धूप दी, आता दारू पाहिजे देज पहिलं प्यासाला.
चल, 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
य परशा दादा दारू पिजा, य गोपा दादा दारू पिजा, य लोटन दादा दारू पिजा, ये आप्पा दारू पिजा, ये बुड्या दादा दारू पिजा, या राय सोयर मंडळी सर्व दारू पिजा, आजा आजी काका काकू. अशा प्रकारे दारू पाजाना कार्यक्रम संपन्न होई गया. तर आता थोडंसं चाकणा दी देऊ, चाकणा लयलं तर या वाडावडी लोन बटा चाकणा खाई जाया.
तू साला भोळा दिखता है, लेकिन है एकदम होशियार हो.
तर ते असा चाकणा दे दा चिवडाना. तर चला मंडळी, आता वाडावडी जेवाड देऊ. य परशा जेवण करी जा, य गोपादा जेवण करी जा, य लोटनदा जेवण करी जा, य बुड्यादा जेवण करी जा, य बापूदा जेवण करी जा, य आप्पा जेवण करी जा. तर चला वाडावडी लोन सर्व जेवण करी जाया.
अशा प्रकारे बटा साला जेवाडाई घ्या, बटा वाडावडी साला. आणि आता पत्रवाई म्हणा, हे मग आता कावळा साला थै देव. आपला वाडावडील कावळानं रूप मग येता म्हणा, तर त्या साल जेवाड देवा. तर आता तेच ना गोड गोड खावाय घेवा. आता रशी भात बी खावाड देऊ. या वाडावडील रशी भात खाय जाय बटा. बी देव कुडाया बी, या वाडावडील कुडाया बी खाय जाय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
कुडाया पापड. तर अशा प्रकारे आमना कार्यक्रम संपन्न होई गया. आता पाय पडिलेच. तरी वाडावडील होऊन तुम्हाला आता जेवाडाई घ्या, तर आता पूजा करले हो. सहादेव, महादेव, विष्णुदेव, कृष्णदेव, खंडादेव, मुंडादेव, रेणुकादेवी, झुणकादेवी, म्हाळसाभवानी, तुळजाभवानी आणि आम्हाला सुखी ठेवजा देव महाराज. आता आहे पाय पड. अशा पद्धतीनं आपला आदिवासी लोक पाय पडतात. देव महाराज. तरी मित्रमंडळ पत्रवाई मग थैली दाता सर्व जेवण. आता वाडावडी साल जेवाड देव. या वाडावडील होऊन जेवण करी जाय. बठ्ठा कावळानी रूप मग ज्या येलो त्या बठ्ठा जेवण करी जाय. कावळा बनीस नी.
अच्छा, हमको सिखा रिया है।
या वाडावडील होऊन पाणी पी जाय. काव, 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 काव. तर अशा पद्धतनं आमना वाडावडील पूजा घ्या, तर आता जेवण कर जाय मी. तर चला मित्रमंडळी, आता जेवणला बस जा. ये ना वाडा बी आणि सुरू बी पडी गया आता. ते का मना ताट, तर आपला खीर, पुरी, रशी भात. तर चला आता जेवणला बस राहणार, तुम्ही बी या जेवायला. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई गया आणि पित्तर पाटाना सण एकदम सुपर साजरा होई गया. तर आजना ब्लॉग अटच थांबाडू. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमा, तोपर्यंत ओके, बाय.